आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
माहेश्वरी महिला मंडळातर्फे घेण्यात आलेल्या आनंद मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. शेकडो महिला, पुरुष आणि बालगोपालांनी लावली हजेरी. माहेश्वरी महिला मंडळ पिंपळगाव बसवंततर्फे दरवर्षी मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात येते. यावर्षीही रविवार दिनांक 9 रोजी बालाजी मंदिरात फन फेअर आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या आनंद मेळ्यात महिला वर्गासह बालगोपालांनी मोठ्या उत्साहात भाग घेतला आणि खरेदी करत तसेच जिभेचे चोचले पुरवत इथे असलेल्या विविध स्टॉल्सला भेटी दिल्या.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव अनुराग योगेश दायमा आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये आयोजित आनंद मेळावा 2025, माहेश्वरी महिला मंडळ यांनी हा प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे. खरं तर हे त्यांचं कॉन्झिक्युटिव्हली सेकंड इयर आहे ऑर्गनाईज करण्याचं आणि मी ज्या प्रकारे सगळे स्टॉल बघतो आहे, तर सगळे वेगवेगळ्या प्रकारचे इनोव्हेटिव्ह आयडियाज घेऊन त्यांचे स्टॉल येथे उपस्थित आहे. तर पिंपळगाववाल्यांसाठी खरं तरी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपला जे महिला वर्ग आहे ते कुठे ना कुठेतरी इनिशिएटिव्ह दाखवून या सगळ्या गोष्टी, वो कहते हैं की हिम्मत बुलंद है हमारी, पत्थर की जान रखते हैं, पैरों तले ज़मीन तो क्या हम आसमां भी रखते हैं. तर सगळ्यांमध्ये हीच बुलंद आशा अपेक्षा घेऊन त्या सगळ्यांनी ही मेहनत घेतली आणि इथून पुढे पण या असाच प्रकारचा आनंद मेळावा, अशाच प्रकारचे विविध गेम्स, स्टॉल्स आणि विविध महिला आणि पुरुषांसाठी असलेले वेगवेगळे इव्हेंट्स हे महिला मंडळ आयोजित करत असतं. या सगळ्यांनी मला इथे प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल या सर्वांचे मी आभार मानतो. आणि इथून पुढचे जेवढे पण आनंद मेळावे साजरे होणार आहे किंवा स्पेसिफिकली हा आनंद मेळावा 2025चा, या आनंद मेळाव्यासाठी मी सगळ्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि माहेश्वरी महिला मंडळ या सगळ्यांचे आभार मानतो. Thank you.
आजचा आनंद मेळावा खऱ्या अर्थाने आनंद देणाराच झाला आहे. सगळ्या महिलांची आणि इतर समाजात सगळ्याच लोकांची इतकी छान प्रतिसाद मिळालेला आहे. स्टॉलवाले पण सगळे आमचे खुश आहे आणि या निमित्ताने ना महिलांच्या कलागुणांना तर वाव मिळालाच आहे आणि त्यांच्या ओळखी वाढून त्या खूप जणांपर्यंत आता त्यांच्या कलागुणांचा पोहोचवू शकत आहे, असं आहे.
ह्या आनंद मेळाव्यात एवढा चांगला प्रतिसाद भेटलेला आहे, म्हणजे आम्ही सगळ्या स्टॉल धारकांना, जसं तुम्ही पाहू शकता, त्यांना सन्मानित केलेलं आहे एक सन्मानपत्र देऊन. ते पण खुश झाले. त्यांनी शाबासकीची थाप पण आम्हाला दिलेली की असेच नवीन नवीन प्रकल्प तुम्ही घेत राहा म्हणून.
आज पिंपळगाव शहरात माहेश्वरी महिला मंडळातर्फे बालाजी मंदिर येथे आनंद मेळावा आयोजित करण्यात आलेले आहे. त्या आयोजित कार्यक्रमामध्ये बरेच पिंपळगाव शहराचे नागरिक, महिला वर्ग हे मोठ्या प्रमाणात सहभाग होतात आणि त्या आनंद मेळाव्याचे खरा आनंद घेत आहेत. त्याबद्दल सगळ्यांना माहेश्वरी महिला मंडळांना आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आम्ही आज बालाजी मंदिर या ठिकाणी माहेश्वरी महिला मंडळांनी जो काही आनंद मेळा या ठिकाणी सुरू केलेला आहे, गेल्या 5-6 वर्षापासून या आनंद मेळ्याच्या माध्यमातून अनेक महिलांच्या कलागुणांना त्या ठिकाणी वाव मिळतो. अनेक प्रकारचे खवय्ये या ठिकाणी वेगवेगळ्या खाण्याच्या पदार्थांचा त्या ठिकाणी स्वाद घेत आहेत. आणि काही राधे राधे हा जो काही पाणीपुरी स्टॉल आहे, आमचे मित्र जे पवार भाऊ, त्यांच्या आमच्या वहिनी त्या ठिकाणी जी काही पाणीपुरी आम्ही खाल्ली, अत्यंत चांगल्या चवीची अशी पाणीपुरी होती. अनेक स्टॉल या ठिकाणी लागले. आमचे सगळे मित्र पगार सर असतील, राजपूत सर असतील, ठाकरे भाऊ असतील, आम्ही सर्व फनफेअरचा त्या ठिकाणी आनंद घेतला, अनेक वस्तू पण खरेदी केल्या आणि आता खवय्ये म्हणून खाण्याचा पण आनंद या ठिकाणी घेत आहोत. धन्यवाद.
लांडगे, माझं मेन रोडला स्वामिनी ब्युटी पार्लर आहे. माझं क्षेत्र 19 वर्षापासून आहे, पण मी फर्स्ट टाइम स्टॉल लावला आणि माझी सुरुवात पण छान प्रकारे झाली. माझी बोनी वगैरे होऊन प्रॉडक्ट पण सेल झाले आणि अरेंजमेंट तर मला खूपच आवडली, एकदम पद्धतशीर सुंदरपणे केलेली. त्यामुळे माहेश्वरी ग्रुपला माझ्याकडून धन्यवाद.
ये महेश्वरी मित्र मंडल का एग्जीबिशन है एंड बहुत अच्छे से ऑर्गेनाइज किया हुआ है. बहुत सिस्टमेटिकली इन लोगों ने स्टॉल्स वगैरह दिए हैं. मैंने लास्ट ईयर भी लगाया था, वापस ये साल मैं बॉम्बे से आई हूँ लगाने के लिए and hope for the best. Crowd K लिए वेट कर रहे हैं कि अच्छा क्राउड आए और अच्छी परचेसिंग हो एंड बाकी तो ऑर्गेनाइजेशन तो बहुत बेस्ट किया हुआ है. मैं उनको बहुत बहुत अभिनंदन करती हूँ उसके लिए. Thank you.
मी सौ रितिका राहुल बनकर. माझं ह्या वर्षी दुसरं वर्ष आहे स्टॉलचं इथे. मी होममेड भाजणी चकली केलेली आहे आणि इथलं अरेंजमेंट खूप छान आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी इथे स्टॉल लावलेला आहे. मग सगळी अरेंजमेंट त्यांनी अतिशय उत्तम केलेली आहे. त्याबद्दल माहेश्वरी समाजाचे धन्यवाद व्यक्त करते.
श्री कृष्णा. माहेश्वरी महिला मंडल तर्फे आनंद आनंद मेले में हमने भी एक स्टॉल लगाया. लास्ट ईयर भी, इस साल से अच्छा रिस्पॉन्स मिला है आनंद मेले का और हमने राजस्थान से स्पेशली सामान मंगवाया है उसके लिए. गजक, तिलपट्टी, अथाना मिर्ची और भी बहुत कुछ सामान है और फन फेयर में सबको बहुत मजा आता है. पूरा पिंपलगांव की तरफ से माहेश्वरी महिला मंडल ने ये फन फेयर आयोजित किया है. वो पूरे ग्रामवासी आकर यहाँ पे बहुत अच्छे से एंजॉय करते हैं, बच्चे, बड़े, बूढ़े, सब जन. Thank you.
म्हणजे स्टॉल जास्त प्रमाणात आहे. आम्ही ॲडव्हर्टाईज व्यवस्थित म्हणजे भरपूर प्रमाणात केलेली आणि स्टॉल फी कमी ठेवलेली, जेणेकरून जे लांबून येणार आहेत त्यांना जास्त नफा व्हायला पाहिजे आणि आपल्या इथून जाताना ते खुश होऊन गेले पाहिजे का बाबा आपल्याला प्रॉफिट व्यवस्थित झाला, आपलं नाव झालं आणि सगळ्यांना आनंद मिळाला पाहिजे.
आणि या आनंद मेळाव्याबरोबरच आपण काही फन फेअर गेमचं पण आयोजित केलं.
गेम वगैरे ठेवलेले आहेत आपण, खाण्यापिण्याचे फूड आयटम्स ठेवलेले आहेत, सेलिंग आयटम फूडचे पण ठेवलेले आहेत, साड्या आहे, ड्रेस मटेरियल आहे, जेंट्ससाठी टी शर्ट ठेवलेले आहेत आणि ज्युतीज आहे, चप्पल, मोजडी वगैरे पण ठेवलेले आहेत, हेअरस्टाईल सगळं असं वेगळे वेगळे प्रकारचे कॉस्मेटिकचे स्टॉल लावलेले आहेत.
याबरोबरच तुम्ही काही धार्मिक पण काम करता?
सनातन, आपल्या इथलं सनातनाचं एक स्टॉल ठेवला आहे, तो आपण टेबल दिला आहे त्यांना, तेथे सगळ्या धार्मिक वस्तू विकल्या जाणार आहेत.
मंडळातर्फे दरवर्षी इथे बालाजी मंदिरामध्ये आनंद मेळ्याचं आयोजन केलं असतं आणि दरवर्षीच आम्ही या आनंद मेळ्याचा आनंद लुटत असतो. आणि खूप छान इथे गेम्स वगैरे होते लहान मुलांसाठी. आम्ही साड्यांची खरेदी केली, आम्हालाही खूप छान वाटतंय. आणि सगळे स्टॉल खूपच छान आहेत. <laughs> खाण्याचे पण जे चोचले आहेत ते इथे आम्ही पुरवून घेतोय आणि खाण्यासाठी आनंद होतो. आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आहेत इथे छान छान.
बालाजी मंदिर येथे माहेश्वरी महिला मंडळातर्फे आनंद मेळावा भरवला जातो. या आनंद मेळाव्यात महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो आणि हा प्रतिसाद बघून असे आनंद मेळावे प्रत्येक एरियामध्ये पण घेतले पाहिजे. त्यामुळे महिलांना एक चालना मिळते, एखादा नवीन उद्योग करण्याची किंवा त्याच्यातून काहीतरी नवीन चालना चालना मिळते. माझी या आनंद मेळाव्याला माझ्यातर्फे मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच याच्यातून तुम्हाला अधिक अधिक उत्पन्न मिळो ही सदिच्छा शुभेच्छा देतो.